नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, S R D Public School and Junior College, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते बारावी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश सुरू. एस आर डी स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, सीसीटीव्ही सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क nine nine three zero nine seven zero three eight two आणि seven three zero four two four three eight four zero. S R D, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
टिटवाळ्यात विद्याभारती कोकण मुंबई आयोजित पायाभूत स्तर प्रशिक्षण वर्ग मोठ्या उत्साहात संपन्न. टिटवाळ्यात विद्याभारती कोकण मुंबई अखिल भारतीय शिक्षण संस्था आयोजित पायाभूत स्तर प्रशिक्षण वर्ग छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण संचालित विद्या मंदिर मांडा टिटवाळा या शाळेत एक जून ते दहा जून असे बालवाडी ते तिसरीच्या प्रशिक्षण वर्गाचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात तब्बल ऐंशी शिक्षकांनी आपला सहभाग नोंदवत सदरील पायाभूत स्तर प्रशिक्षण वर्ग मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. एक जून रोजी छत्रपती शिक्षण मंडळाची सरचिटणीस डॉक्टर निलेश रेवगडे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन झालं. तसेच भाई उपाले, विद्या भारतीचे मंत्री संतोष भणगे, प्रशांत दातार, विद्या भारतीचे उपाध्यक्ष विवेक पुराणिक, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक दिनेश भामरे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका स्वप्ना दीक्षित, पूर्व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका नम्रता, विद्या भारतीच्या भावनाताई गवळी, टिटवाळा वर्गाच्या संयोजिका पल्लवीताई आपटे उपस्थित होत्या. तर प्रशिक्षण शिबिरास डॉक्टर, वकील, सीए, शिक्षक, पत्रकार अशा नामांकित व्यक्तींना आमंत्रित करण्यात आलं होतं. सदरील शिक्षण वर्गामध्ये विकास क्रियाकल्प, शैक्षणिक साहित्याद्वारे, खेळण्याद्वारे हसत खेळत शिक्षण कसं घ्यावं ते शिकविण्यात आलं. ईसीसीई अध्ययन निष्पत्ती कशी काढावी, मूल्यमापनाची क्षेत्र, बालकांचं मूल्यमापन कसं करावं, संस्कार क्षेत्रभेट, अग्निहोत्र वंदना, भाषा विकास, पंचपदी, गणिताचे घटक, आयाम, गणिताचे खेळ, बालकांचा विकासावस्था आणि विकासाचा क्रम, गाणी, गोष्टी, साहित्य किंवा पात्राद्वारे कशा द्याव्यात याचं प्रशिक्षण शिक्षकांना देण्यात आलं. सदरील प्रशिक्षण वर्ग हा निवासी अनिवासी होता. निवासी विभागाचे पहाटे चार वाजता जागरण होत असे ते रात्री साडे दहा वाजता अनौपचारिक सत्रानं संपत असे. यामध्ये प्रांतस्मरण, योग चर्चा सत्र, क्रियाकल्प, साहित्य निर्मिती, शाखा ध्यानसत्र यांचे दिवसभर नियोजन करण्यात आलं होतं. सदरील वर्गासाठी दररोज ऐंशी शिक्षक उपस्थित असत. यामध्ये पासष्ट शिक्षक आणि पंधरा प्रबंधक होते. वीस शिक्षणार्थी अनिवासी होते. वर्गामध्ये विविध जिल्ह्यातून शिक्षक आलेले होते. यामध्ये प्रामुख्यानं मुंबई, ठाणे, चिपळूण, सिंधुदुर्ग येथील पंधरा वक्त्यांनी सहभाग घेतला होता. क्षेत्रभेट म्हणून टिटवाळा येथील गणपती मंदिर येथे भेट देण्यात आली. या प्रशिक्षणार्थींमध्ये पालक आणि विद्यार्थ्यांचा देखील सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये होता.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.